नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Shivraj Chavan या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही शेतात चाललो आहे. आम्ही शेतात जाऊन हावळा पार्टी करणार आहे. तर चला तुम्ही पण. आता आपला बाबांनो आलाय.
काय आलं?
आता आपण हावळा पार्टी करूया.
शिवराज, काय खातोयस?
हावळा.
हावळा तू भाजलास?
हा.
कसा लागतोय खायला?
लय यम्मी.
यम्मी लागतोय?
हा.
सगळं संपवणार का आता?
हा.
नक्की?
हा.
चल पटापट काय ना, आम्हाला देणार का खायला?
हा, थोड्या वेळ आता बसलं ना.
हा.
म्हणजे.
ठीक आहे, मग आपल्या सबस्क्रायबरला देणार खायला?
हा.
मग बोलो सगळ्यांना खायला. बोल, तुम्ही पण या सगळ्यांनी.
तुम्ही पण या सगळ्यांनी.
कुठे यायचं खायला? रानात? मग कुठं?
इथं.
मग तेच की, हे कुठं आपण बसलोय? रानात बसलोय ना. मग?
रानात असते इथं. तुम्ही सगळ्यांनी आमच्या रानात खायला या.
काय खायला या?
हे.
काय हे, काय ते? हरभरा.
थोडे.
हा? हरभरा. हरभरा म्हटल्यावर काय होतं? हावळा.
आमची पार्टी झाली आहे. आता आम्ही घरी चाललोय. आता मला व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Okay, tata.
Okay, tata.
Bye.
Bye bye.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
टाटा.
टाटा.
चला.
नाही चालली.